Sarvmanthan news Maharashtra.
आमदार लंके यांच्या संकल्पनेतील शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून राणीताई लंके यांचे राहुरीत जंगी स्वागत. कुणी साखर वाटो या डाळ वाटो, आम्ही आमच्या कामांच्या जोरावरच जनतेसोबत. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जनमनात पोहोचवण्याचे ध्येय समोर ठेवून आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून साकारलेली शिवस्वराज्य यात्रेचे प्रस्थान आज राहुरी शहरात झाले. प्रसंगी आमदार निलेश लंके यांचे हितचिंतक व शिवप्रेमींनी जेसीबीमधून पुष्पवृष्टी करत जिल्हा परिषद सदस्य सौ राणीताई निलेश लंके यांचे जंगी स्वागत केले गेले. यावेळी पत्रकारांशी बोलताना सौ राणीताई लंके यांनी कुणी साखर वाटो या डाळ वाटो, आम्ही आमच्या कामाच्या जोरावर आणि लोकांच्या अडीअडचणींच्या काळात त्यांच्या पाठीशी नव्हे तर सोबत राहून लोकांच्या मनामनापर्यंत पोहोचलो आहोत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणूक लढवणारच असल्याचा निर्धार आमदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी पुनश्च एकदा केला आहे. शुक्रवारी सकाळी राहुरी शहरातील नगर मनमाड रोडवर मल्हारवाडी चौकात शिवस्वराज्य यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी राणीताई लंके यांच्यावर पाच जेसीबीच्या सहाय्याने कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी केली आहे. प्रसंगी सौ लंके म्हणाल्या की शिवरायांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याने मोहटा देवीचा आशीर्वाद घेऊन नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम आमदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने करत आहोत. आमदार निलेश लंके यांनी कोविड काळात आपल्या जीवाची पर्वा न करता मतदारसंघातील लोकांचे जीव वाचवले आहे. या कोविड सेंटरचा सर्वदूर गवगवा झाला. त्यामध्ये अनेक लोकांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहिले आहेत. पक्षाने आदेश दिल्यास आम्ही ही लोकसभा निवडणूक लढणारच आहोत. त्यासाठी आम्ही आता नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात घराघरापर्यंत पोहोचत आहोत. खासदार सुजय विखे यांच्या पत्नी रणरागिणी महिला मंडळाचे अध्यक्ष धनश्रीताई विखे या देखील मतदारसंघ पिंजून काढत आहे. मात्र त्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनमानसात दिसत आहे. तर आम्ही गेल्या अडीच वर्षापासून जनसामान्यांशी जोडलो गेलो आहोत. त्यामुळे आम्हाला निवडणुकीची कुठलीही भीती वाटत नसल्याचे म्हणत सौ विखेंवर नाव न घेता टीका केली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाजार समितीचे संचालक रामदास बाचकर यांनी केले तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट राहुल झावरे यांनी केले.
कार्यक्रम प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धनराज गाडे, मंगेश गाडे, संदीप आढाव, अमोल बेल्हेकर, दलित चळवळीचे बाळासाहेब जाधव, सुनील कोकरे, भाऊसाहेब चोरे, हरिदास जाधव, नितीन भांबळ, आर आर राजदेव, नंदू दळवी, दिनेश बोरुडे, गणेश आहेर, प्रवीण वारुळे, बाळासाहेब काळे, दत्तात्रय फुंडे, दत्तात्रय खताळ, राजू मकासरे, राहुल तमनर, सुनील औटी, अक्षय गडाख, तुषार वाळके, सुदर्शन पडवळ, गणेश घनदाट, परशुराम हार्दे, मंसुरी पिंजारी, मुजहिद पिंजारी, रशीद पिंजारी, आरिफ पिंजारी, सादिक पिंजारी, रेहमान पिंजारी, डॉक्टर अनिल कदम आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान राहुरी बसस्टँडजवळील आरपीआय आठवले गटाचे राहुरी तालुका अध्यक्ष विलास साळवे यांच्या जनसंपर्क कार्यालयास जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांनी भेट दिली. यावेळी रिपाईचे उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष प्रवीण लोखंडे यांनी त्यांचे स्वागत करून सत्कार केला. अनिल पलघडमल, योगेश घाडगे, श्री विधाते आदी यावेळी उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra, राहुरी प्रतिनिधी सोमनाथ वाघ.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्याने आपण ही शिवस्वराज यात्रा काढलेली आहे. त्या शिवस्वराज शिवस्वराज यात्रेचं अतिशय चांगलं असं राहुरीकरांनी स्वागत केलं. त्यांना मी मनापासून त्यांचा धन्यवाद मानते आणि त्यांना आभार करते. अतिशय चांगलं असं त्यांनी मोठ्या जल्लोषात उत्स्फूर्तपणे मोठं असं स्वागत या ठिकाणी केलं. त्यांना मी मनापासून प्रथमतः खूप खूप धन्यवाद देते आणि त्यांचा आभार मानते. सर्व या ठिकाणी वेळात वेळ काढून सर्व राहुरीकर शिवप्रेमी भक्त म्हणलं तरी चालेल, सर्व माझ्या महिला बंधू भगिनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या शिवस्वराज शिवस्वराज यात्रेचं त्यांनी अतिशय चांगलं असं स्वागत केलं आणि या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि मनाचा मोठेपणा त्यांनी या ठिकाणी दाखवला. त्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि या पुढील काळात सुद्धा तुमच्या काही अडीअडचणी असतात त्या नक्कीच आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला मी माझ्या वतीनं तसेच उपस्थित माझ्या महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि आमदार निधी लंके साहेब यांच्या वतीने तुम्हाला खूप शुभेच्छा देते आणि आभार मानते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.